नमस्कार, मी जयश्री, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सर्वांनाच आवडेल अशी. मुलांच्या सुट्ट्याही आता चालू होतील, मग चटपटीत पदार्थ मुलांना असे फार आवडतात, मग त्यासाठी आजची रेसिपी कोबी मंचुरियन. पाहूया त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. पाव किलो कोबी स्वच्छ धुवून घ्या, बारीक चिरून घ्यायचा. तर इथे कोबी हा चिरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. बारीक चिरलेली हिरवी मिरची घाला. तिखट तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये कमी जास्त तिखट वापरा. थोडंसं लाल तिखट, आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही कोबी मंचुरियनमध्ये अवश्य आहे. फूड कलर घाला, असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. फूड कलर वापरायचा की नाही हे ऑप्शनल आहे. आणि आधी सुरुवातीला सर्व हे मिक्स करून घ्या. सर्व मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये जसं लागेल तसं थोडं थोडं याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आणि याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. तर इथे आता हे घट्ट असा गोळा भिजवून झालेला आहे. आता आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवा, त्यामध्ये तेल घाला. तेल आपलं थोडं गरम झाल्यानंतर चौकोनी असा चिरलेला कांदा घाला. तेलावरती कांदा थोडासा परतून घ्या. त्याच पद्धतीने शिमला मिरची ही चिरलेली आहे ती घालायची. आलं लसूण पेस्ट चवीनुसार थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आणि आता गॅस बारीक करा. एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर पीठ घाला, फूड कलर चिमूटभर, लाल तिखट आणि सर्व प्रकारचे जे आपले चायनीजचे सॉस आहेत ते घालायचे. Soya sauce, chilli sauce, red chilli sauce, tomato sauce, हे सर्व आपले सॉस आहेत ते एकत्र सर्व मिक्स करून घ्या. छान अशी सर्व सॉस आहेत त्याची पेस्ट बनवून घ्यायची.
तर इकडे मस्त अशी आपली आता ही पेस्ट तयार आहे आणि आपला कांदा आणि मिरचीसुद्धा छान तेलामध्ये भाजून तयार आहे. त्यामध्ये ही सर्व पेस्ट घालायची आणि एक दोन मिनटं सतत असं हलवत राहायचं. छान अशी ग्रेव्ही तयार होते आपल्या मंचुरियनची. तर हे पहा, अशा पद्धतीने ही आपली मंचुरियनची ग्रेव्ही आता तयार झालेली आहे. आपण आता ग्रेव्ही आपली साईडला ठेवून देऊया. पहा किती मस्त अशी ग्रेव्ही तयार आहे. आता आपण मंचुरियन तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवा. तेल गरम होतंय तोपर्यंत कोबीचे असे गोळे तयार करून घ्या. तेल आपलं छान आता गरम झालेलं आहे आणि अशा पद्धतीने मंचुरियन आपण आता तळून घ्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. मंचुरियन व्यवस्थित आतपर्यंत मग तळले जातात. छान असे ब्राऊन होईपर्यंत मंचुरियन आपले हे कोबीचे तळून घ्यायचे. चटपटीत आणि टेस्टी असा स्नॅक्स रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. मुलांना तर अशा रेसिपी फारच आवडतात आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही कळवा कशी झाली तुमची कोबी मंचुरियन. तरी ते आता पहिली बॅच ही तळून तयार झालेली आहे. असं पूर्ण बघा असा ब्राऊन कलर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायची आणि एका डिशमध्ये आता हे सर्व काढून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बॅच मी तळून घेते इथे. तर इथे आता दुसरीही बॅच तळून झालेली आहे, तीसुद्धा मी आता डिशमध्ये काढून घेते. तरी ते आता सर्व मंचुरियन आपले तळून तयार झालेले आहेत आणि मस्त असे वरून कुरकुरीत आणि आतून असे मऊ असे क्रिस्पी झालेले आहेत मंचुरियन. तुम्ही पाहू शकता. हे पहा किती मस्त तळलेले आहेत आपले मंचुरियन आतपर्यंत व्यवस्थित. आता आपली ग्रेव्ही ही तयार आहे. आपण आता ते मंचुरियन आहे ते ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. तरी ते सर्व मंचुरियन असे व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्या.
थोडीशी जर तुम्हाला ग्रेव्ही ही घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. थंड झाल्यानंतर आपली ग्रेव्ही ही घट्टच होते, म्हणून थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये घातलं तरी काही हरकत नाही. तरी ते मस्त आपले आता म कोबी मंचुरियन रेसिपी तयार आहे. आता आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया. मस्त चटपटीत अशी सर्वांनाच आवडेल अशी, सर्वच जण आवडीने खातील अशी आहे माझी आजची रेसिपी कोबी मंचुरियन रेसिपी. आता इकडे डिशमध्ये सर्व करून झालेले आहे कोबी मंचुरियन रेसिपी आणि याच्यासोबत वरून लांब असा चिरलेला थोडासा कोबी खायला घ्या आणि वरूनही असा मस्त कोबी टाका. खूप छान अशी तुमची डिश तयार झालेली आहे मंचुरियनची. मग आवडली ना आजची रेसिपी, साधी आणि सिंपल रेसिपी, जयश्रीज रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.